नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण गिळगिळ कपड्याचा असा कुठेच गुडी न पडणारा कटोरी ब्लाऊज शिवणार आहोत. तुम्हाला कटिंग तर मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. आज आपल्याला हिला शिवायचा ह्या गिळगिळ कपड्याचा कुठेच गुडी येणार नाही किंवा झोळ येणार नाही, ह्या पद्धतीने आपल्याला शिवायचा आहे. तर चला मग मैत्रिणींनो, आपण शिवूयात हिला. बघा, कटिंग तर मी काल केलेलीच होती, किती परफेक्ट असा बसलेला आहे. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बघा, ही समोरचा मी भाग घेतलेला आहे. हिला मी मधून कट केलेलं नव्हतं, हिचे दोन पार्ट केलेले नव्हते, तर अस्तरचेच मी दोन पार्ट केले होते. तर तिला जशाला तसं ठेवायचं, फक्त उलट सुलट ही बघून ठेवायचं. बघा, ही आपल्याला जे उलटं भाग आहे तिथेच आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि हे कुठेच हलू नये, कपडा कमी जास्त किंवा गुड्या येऊ नये यासाठी आपल्याला असे पिन लावून ह्याला सेफ करून घ्यायचं आहे. बघा, पिन लावल्याने ना कुठेच कपडा आपला हालत नाही, सरकत नाही, इकडून तिकडे होत नाही, त्यामुळे कुठेच गुडीसुद्धा येणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित बसणार आहे. त्यामुळे असे पिन लावून घ्या. जर तुमच्याकडे पिन नसेल तर जी सेफ्टी पिन असतात ते लावून घ्या. बघा, आता आपल्याला साईडने सिलाई मारून घ्यायचे. तर ही सिलाई तुम्ही मारल्यानंतर बघू शकता एकदम फिनिशिंगने बसणार आहे. जसं कॉटनचा ब्लाऊज बसतो त्याच पद्धतीने हे बसणार आहे, कुठेच गुडीसुद्धा येणार नाही. बघा, आता हे एक पार्ट माझं शिवून झालेलं आहे. आता दुसऱ्या पार्टलासुद्धा आपण ह्याच पद्धतीने शिवून घेऊयात. बघा, जे एक्स्ट्राचं कपडा मी ठेवलेलं होतं आणि जास्तच ठेवायचं, कमी पडू नये यामुळे. जर कमी पडलं तर जॉईंट मारावं लागतं आपल्याला, त्यामुळे जास्त ठेवलं तर कट करून काढता येतो. बघा किती फिनिशिंगने किती छान आलेलं आहे. आता मी बॉल पेनसुद्धा काढून घेतलेले आहे. आता आपल्याला कट करायचं. कट करताना तुम्ही जे आपण अस्तरचा कपडा घेतला होता तिच्याबरोबरच पूर्ण कट करून घ्यायचा आहे. बघा, एक पार्ट माझं कट झालेला आहे. आता आपण दुसरा पार्टसुद्धा कट करून घेऊयात. बघा, दोन्ही पार्ट आपले आता कट झालेले आहेत. तुम्हाला आता मी कटोरीचं कसं शिवायचं आणि ती कटोरीला प्लेट कशी घ्यायची हे सुद्धा दाखवते. बघा, जी मी दोन कटोऱ्या कट केलं होतं दोन्हीच्या दोन्ही मी असं ठेवलेलं आहे. बघा, ती सव्वाशी उलटी बघून घ्यायचं आणि जिथे आपल्याला काजे गुंडी करायची असती ते सुद्धा बघायचं, नाहीतर हे उलट सुलटसुद्धा होण्याची शक्यता असते. हिलासुद्धा मी बॉल पिन लावून सेफ केलेला आहे. आता आपल्याला साईडने पाव इंचाचाच माया ठेवून सिलाई मारून घ्यायचं आहे. बघा, सगळीकडे मी सिलाई मारताना जे मागचा हँडल आहे ते उचलूनच सिलाई मारते, जेणेकरून कुठेच गुडी येणार नाही. बघा, ह्या पद्धतीने सगळं शिवून घेतलेलं आहे. एक कटोरी आपली झालेली आहे. आता जे एक्स्ट्राचा कपडा आहे तिलासुद्धा आपण कट करून घेऊयात. बघा, कट झालेला आहे. आता दुसरा सुद्धा आपलं जी कटोरी आहे ह्याच पद्धतीने आपल्याला शिवायची आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तिलासुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने कट करून टाकायचा आहे. आता आपली दोन्ही कटोरीसुद्धा रेडी झालेली आहेत. तर आता आपल्याला मध्ये प्लेट्स मारायचे. बघा, इथे जे मी एक्स्ट्रा माया ठेवलं होतं आपण 1.5-1.5 इंच वाढवलेलं होतं, त्यामुळे आपल्याला इथंसुद्धा 1.5 इंच घ्यायचं आहे. अंदाजे एक सिलाई मारलेली आहे. आता माप घालायचं. बघा, 1.5 इंच खाली घेतलेलं आहे आणि वरती 2.5 इंच घेतलेला आहे. हिला आपण याला क्रॉसमध्ये असे एक लाईन मारून घ्यायची आणि हिच्यावरतीच आपली सिलाई मारून घ्यायची. इथे आपल्याला डबल सिलाई मारून घ्यायची आहे, एक सिलाई मारायचं नाही. दोन सिलाई मारल्याने ही जे सेफ पण राहतो. तर कटोरीसुद्धा मी ठेवून दाखवते, किती छान हिचा पफ आलेला आहे, कुठेसुद्धा गुडी नाही आणि हिचा जी पफ आहे ते सुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे. आता दुसरीसुद्धा कटोरी आपल्याला ह्याच पद्धतीने आधी एक सिलाई मारून सेफ करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग मार्जिन टाकायचं. बघा, खालीसुद्धा 1.5 इंच आणि वरती 2.5 इंच घेतलेला आहे. आता हिलासुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचं आणि एक तिरपी रेष मारून हिला सिलाई मारून घ्यायची आणि तिरपी सिलाईसुद्धा मारून घ्यायची आपल्याला. तर मी तिरपी सिलाई मारून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला दोन सिलाई मारून घ्यायचे. दोन्ही सिलाई मारणं झालेलं आहे. आता बघू शकता हे आपण कटोरीचं किती छान पफ आलेला आहे, कुठेच गुडी नाही, झोळ नाही किंवा काहीच आलेलं नाही. आता आपल्याला हिला जोडून घ्यायचं आहे. जोडून घेताना एक गोष्ट कायमची लक्षात ठेवायचं, गळ्यापासून जोडायचं, खालून जोडायचं नाही. जर कमी जास्त झालं तर तुम्ही खालून कट करता येऊ शकतो, पण वरून कमी जास्त झालं तर पूर्ण शेप बिघडून जातो. तर इथे अर्धा इंच माया ठेवायचं आणि सिलाई मारून घ्यायची. बघा अर्धा इंच माया ठेवून मी पूर्ण शिवले, कुठेच कमी जास्त झालेलं नाही, एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट मापाने बसलेली आहे. इथं खालीसुद्धा तुम्ही बघू शकता. आता गळ्याच्या भागनंच आपल्याला सिलाई मारायची आहे, तर दुसरीसुद्धा मी सिलाई ह्याच्यावरून मारून घेत आहे. जिथून सिलाई मारले त्यावरूनच सिलाई मारायचं, जेणेकरून की जे फिनिशिंग आहे ते खूप छान बसती. आपण माप घालून बघूया. बघा खालची जी कटोरी आपल्याला कटिंग आपण 5 इंचाची केली होती, तर आपल्याला ही 5.5 इंचाची यावी अशी काय बघायचं. तर बघा 5.5 इंच आलेला आहे. आता दुसरीसुद्धा कटोरी मी गळ्यापासूनच जॉईंट करून घेत आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने गळ्यानं जॉईंट करायचं. बघा कुठेच कमी जास्त होणार नाही. कटोरी जी असते आपण तिरप्या कपड्यामध्ये काढलेली असते आणि जी कटोरीच्या साईडचा जी कपडा असतो ते सरळ कपड्यामध्ये कट केलेला असतो, त्यामुळे सरळ कपडा जे असतो तिला ओढायचं आणि कटोरीचा जी कपडा आहे तिला ओढायचं नाही. तिला फक्त साफ हाताने असं सरकून घ्यायचं, जेणेकरून आपली कटोरी कुठेच कमी जास्त होणार नाही. तुम्ही सुद्धा दुसरी कटोरी मी जॉईंट केलेली बघितलेली आहे, कुठेच कमी जास्त झाली नाही, एकदम परफेक्ट मापाने बसती. जर कुठेच जर कमी जास्त झाली तर खालून जास्त झाली तर कट करून काढायचं, पण वरती गळ्याला काहीच हात लावायचं नाही. बघा वरती गळ्याचा सुद्धा शेप किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. गळा सुद्धा एकदम व्यवस्थित बसलेला आहे. कटोरी लावताना खूप जणांचं कटोरी ब्लाऊजचा गळा गोल बसत नाही. बघा गोल गरगरीत किती छान असा गळा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी लावायची आणि काजे बटनची सुद्धा पट्टी लावायची आहे. तर आधी आपल्याला क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्या. बघा क्रॉसपट्टीला सुद्धा उलटा आणि सव्वाशे कपडा बघायचं, वरती अस्तर ठेवायचं आणि अर्धा इंच माया आपण जे एक्स्ट्रा ठेवलं होतं तिथे आपल्याला एक सिलाई मारून घ्यायची आणि हिला कच मारायचं. कच मारल्यानंतर हिच्यावरती आपल्याला जे अस्तरचा भाग आहे, अस्तरकडे आपलं जी माया ठेवलं होतं तिला तिकडं ढकलायचं आणि तिच्यावरून दाबटीप मारायची, जेणेकरून की आपली जी क्रॉसपट्टी आहे ती उलटून यावं म्हणून. बघा मी दोन्ही शिवून घेतलेलं आहे. आता ह्याचं मध्यभागी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा ही दोन क्रॉसपट्टी होती आपली, एक नाही, यामुळे हिचे दोन भाग करायचं. आणि आता जे आपलं कटोरीचा ब्लाऊज आहे तिला क्रॉसपट्टी खालून जॉईंट करून घ्यायची. क्रॉसपट्टी जॉईंट करताना सव्वाशे आणि उलटी बघून करायचं. जे ब्लाऊज असतो ते सव्वाशे ठेवायचं आणि जी क्रॉसपट्टी आहे ते उलटी ठेवायचं आणि अर्धा इंच माया ठेवून सिलाई मारून घ्यायची. खालचा जी कपडा आहे तिला चांगलं रोल करून घालायचं, जेणेकरून की ते सिलाईमध्ये येऊ नये यासाठी. तुम्हाला दुसरीसुद्धा पद्धत आहे, पण तिच्यातून जे आपण क्रॉसपट्टी लावतो ती आपली खालून दिसते, यामुळे हिला दिसू नये, त्यामुळे फिनिशिंग खराब दिसते. यामुळे मी असं मधीच घालून जे की सिलाई माया कुठेच काही दिसू नये यासाठी मी ह्या पद्धतीने क्रॉसपट्टी जॉईंट करते. आता ह्याच्यामधून आपण रोल केलेलं होतं ती रोल बाहेर काढायचं. बघा आपली क्रॉसपट्टी किती छान बसलेली आहे, कुठेसुद्धा गुडीसुद्धा येणार नाही जर तुम्ही ह्या पद्धतीने जर सिलाई मारून घेतली तर. आता आपल्याला जी ही गुंड्याचं ब्लाऊज आहे तर गुंड्याची पट्टी लावून घ्यायचं आहे. गुंडी कधीही आपल्याला उजव्या साईडला लावलेली असते, त्यामुळे आपल्याला चेक करायचं उजवा साईड कोणता आहे आणि त्या साईडलाच आपल्याला अशी गुंड्याची पट्टी लावून घ्यायची. खालून सिलाई मारलं आणि वरती हिला येऊ दिलं आणि वरतीसुद्धा मी दोनदा फोल्ड करून तिच्यावरून सिलाई मारून घेतली. सिलाई अगदी आपल्याला साईडला मारून घ्यायचं आहे, तिचं आपल्याला एक दाबसुद्धा ठेवायचं नाही आणि दुसरी एक सिलाई अर्धा इंचा गॅप ठेवून सोडायचं. तिच्या मधोमधीच आपल्याला इथं गुंड्या लावायच्या आहेत. तर बघा आपली कटोरी किती छान व्यवस्थित बसलेली आहे. आता दुसऱ्यासुद्धा ब्लाऊजला आपल्याला ह्याच पद्धतीने क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने क्रॉसपट्टी लावा, तुमची फिनिशिंगसुद्धा छान वाटेल आणि कुठेसुद्धा असं धागे दोरे असं काही निघणार नाही. तर बघा किती छान अशी कटोरी बसलेली आहे. आता आपल्याला इथं काज्याची पट्टी लावायची आहे. तर काजे हे डाव्या साईडला असतो, तर खालून थोडंसं फोल्ड केलं, साईडनं अर्धा इंचा माया ठेवलं आणि सिलाई मारून घेतली. आता ही जी पट्टी आपल्याला खालून फोल्ड करायची आहे, बघा दोनदा फोल्ड केलं आणि हिच्यावरून मी सिलाई मारून घेतलेली आहे. आता जी एक्स्ट्राची पट्टी आहे तिलासुद्धा आपण कट करून घेऊयात. आता आपण हिला गळ्याला सुद्धा पायपिंग लावायची आहे. बघा पायपिंगसाठी मी इथं 1 इंचाची पट्टी घेतलेली आहे. मी सरळमध्येच पायपिंग करते, खूप सारे लोक जे आहेत ती क्रॉसमध्ये घेतात. आता इथे आपण गळ्याचं सुद्धा माप बघूया. बघा एकदा गळ्याला कधीही चेक करायचं जेणेकरून की कमी जास्त गळा होऊ नये. तर बघा मी दोन्ही साईडचे जे गळ्याचं भाग होतं ते आपलं गळ्याला लावून बघितलेलं आहे, ते एकदम परफेक्ट आलेलं आहे, कुठेच कमी जास्त झालेलं नाही. तर आता इथे आपल्याला पायपिंग लावायची आहे. बघा पायपिंगला मी 1 इंचाचं कपडा घेतलं, तिला दोन्ही फोल्ड केलं आणि सिलाई मारून घेते. सिलाई मारताना मी पाव इंचाचंच का माया ठेवते आणि खालूनसुद्धा असं आपल्याला फोल्ड करून वरतून सिलाई मारून घ्यायची. आता आपल्याला कच मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून की आपल्याला जेव्हा आपण पायपिंग लावतो तिची फिनिशिंग पण छान येते आणि जे कपडा असतो ते सुद्धा खाली गोल होतो. बघा दोन्ही साईडने मी ह्याच पद्धतीने पायपिंग लावलेली आहे. बघा पायपिंगसुद्धा एकदम फिनिशिंगने बसते. तुम्ही एकेरी कपड्याची सुद्धा लावू शकता किंवा मग क्रॉसमध्ये सुद्धा कपडा घेऊन लावू शकता, पण मी सरळ कपड्याचीच लावते कधीही. दुसऱ्या साईडला सुद्धा मी ह्याच पद्धतीने लावून घेत आहे. बघा खालून लावलं, कच मारलं आणि बघा पायपिंगसुद्धा अशीच मी सिलाई मारून घेतला. मग मैत्रिणी आपलं ब्लाऊज आता रेडी झालेला आहे, फक्त समोरचा पार्ट हे रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याची जी कटोरी आहे किती उठावदार आलेली आहे, कुठेच गुडी आली नाही किंवा झोळ आलेला नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हिचे पफसुद्धा बघा किती छान आणि गळासुद्धा एकदम गोल गरगरीत बसलेला आहे. धन्यवाद.